जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की वर्तमान काळ चोख ठेवा. वर्तमान काळ चोख आणि उत्तमाचा असला तर आपल्याला भविष्याची काळजी करायची काहीच गरज नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण वर्तमान काळच जर आपण उत्तमाचा नाही केला तर भविष्यात मात्र आपल्याला अनेक संकट, तुफानांना, वादळांना सामोरे जावेच लागेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. मग समर्थ म्हणतात की वर्तमान काळ चोख म्हणजे तरी काय? उत्तमाची कर्म करणे म्हणजेच वर्तमान काळ चोख करणे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पशुपक्ष्यांना पाण्याची खूप गरज असते म्हणजे समर्थ. त्यावेळेस त्या पशुपक्ष्यांसाठी आपल्याला पाण्याची सोय करता आली पाहिजे, त्यांच्यासाठी धान्य आपल्याला ठेवता आलं पाहिजे. बघा म्हणले समर्थ, आपल्या आजूबाजूला जर झाडं असतील तर त्या झाडांनाही आपल्याला पाणी घालता आलं पाहिजे. जे काही बागेत झाडं असतील तर त्या झाडांनाही जर आपल्याला फिरायला वगैरे आपण जात असेल तर एक बाटलीभर पाणी घेऊन एखाद्या तरी झाडाला आपल्याला ते पाणी घालता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघाच, त्या झाडामुळेच आपल्याला सावली मिळते, आपल्याला फळं मिळतात, ते वनस्पतीचा कितीतरी उपयोग आहे म्हणले समर्थ. त्याचा औषध म्हणून आपण वापर करतो आणि ते आपल्याला स्वतःहून सहन करतात, स्वतः सगळं काही वादळ, वारं, तुफान यांना सामोरे जाऊन स्वतः स्वतः सहन करून आपल्याला सावली देतात, आपल्याला फळं देतात. त्या झाडांचा आपल्यासाठी किती उपयोग आहे. मग आपलंही कर्तव्य आहे, आपलीही जबाबदारी आहे की त्या झाडांसाठी आपल्यालाही काहीतरी करता आलं पाहिजे. पावसाळ्यात त्यांना आपोआपच पाणी पावसाद्वारे मिळते, पण उन्हाळ्यात मात्र आपण त्यांना पाणी घालता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण आपल्याला थोडा वेळ उन्हात जाऊन आलं की आपल्याला त्रास होतो, आपल्याला काही ना काहीतरी चक्कर येते आणि आपल्याला थकवा जाणवतो. मग ते तर कंटिन्यू कंटिन्यू ते तर उन्हातच असतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला त्या वनस्पतींना, त्या झाडांना आपल्या घरासमोर असतील तरी पाणी घालता आलं पाहिजे. बागेत आपण फिरायला गेलो तरी बाटली घेऊन आपल्याला तेथे जाऊन एखाद्या झाडाला जरी पाणी घालता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की ते आशीर्वाद खूप मोलाचे असतात. समर्थ म्हणतात की एखाद्याला उत्तमाचा मार्ग आपल्याला दाखवता आलं पाहिजे, भुकेलेला अन्न देता आलं पाहिजे, तहानलेला पाणी देता आलं पाहिजे. आपल्या घरात जर कोण काहीतरी मागायला आलं तर त्याला नाही नाही असं म्हणू नका, काही ना काहीतरी आपल्याला त्याला देता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. वर्तमान काळ चोख तर म्हणजे काय, तर आपण सगळ्यांचे आशीर्वाद घेणे, तळतळाट कोणाचाही घेऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. जास्तीत जास्त आशीर्वाद घेता येईल तेवढे घ्या असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वर्तमान चोख असेल तर भविष्याची काळजी करण्याची काहीच गरज नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. फक्त वर्तमान काळ चोख आपल्याला ठेवता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. वर्तमान काळ चोख तर म्हणजे काय, इतरांच्या अंतकरणाला लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका. म्हणजे दुसऱ्याला त्रास होईल, दुसऱ्याला दुःख होईल, दुसऱ्याच्या डोळ्यातून अश्रू होईल असे कोणतेही शब्द वापरू नका म्हणले समर्थ.
होता येईल तेवढे उत्तमाचे आणि आधार देणारे आणि सकारात्मक शब्दच त्यांच्या पुढे आपल्याला बोलता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपण एखाद्याला कुचका भावनाने बोलतो किंवा एखाद्याला दुःख होईल असे बोलतो किंवा टोमणा देतो, पण ते पुढे जाऊन आपल्याला ते भोगावे लागते. म्हणून समर्थ म्हणतात की आपण एखाद्यासाठी काहीतरी उत्तमाचं केलं तर पुढे जाऊन आपल्याही आयुष्यामध्ये काहीतरी उत्तम घडत असतं. फक्त आपल्याला एखाद्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करता आलं पाहिजे, काहीतरी उत्तमाचं ते त्याला देता आलं पाहिजे, त्याचे उत्तमाचे आशीर्वाद आपल्याला कमवता आलं पाहिजे. पुढे जाऊन ते ते उगवणारच आहे आणि पुढे जाऊन आपलंही सगळं काही उत्तम आणि चांगलं होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की वर्तमान काळ चोख ठेवा, भविष्याची काही काळजी करू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. वर्तमान काळामध्ये जर आपण एखाद्याला फसवलं, एखाद्याची चोरी केली किंवा एखाद्याचे पैसे आपण बुडवले किंवा एखाद्याला दुःख दिलं, एखाद्याला त्रास दिला, एखाद्याचा तळतळ घेतला तर भविष्यात पुढे जाऊन आपल्याला त्रास, दुःख आणि वेदना ह्या होणारच आहे. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. हे देवादिकांना चुकलं नाही, वनस्पतींना चुकलं नाही, प्राण्यांना चुकलं नाही, तर आपण तर मनुष्य आहोत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की होता येईल तेवढे इतरांचे आशीर्वाद घ्या, होता येईल तेवढं इतरांचं उत्तम करण्याचा प्रयत्न करा, होता येईल तेवढं पशुपक्ष्यांना पाणी आणि धान्य ठेवण्याचा प्रयत्न करा, होता येईल तेवढं वनस्पतींना, झाडांना पाणी घालण्याचा प्रयत्न करा, होता येईल तेवढं इतरांना उत्तमाचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करा, होता येईल तेवढं त्यांना जे जे काही खचलेले आहेत, जे काही निराश झाले आहेत त्यांना परत परत उत्तमाचे शब्द सांगून त्यांना परत त्या स्थितीत उभारण्याचा प्रयत्न करा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. जेवढा आपल्या हातून होता येईल, जेवढा आपल्या हातून उत्तमाचे कार्य करता येईल तेवढा आपल्याला करता आलं पाहिजे. हाताने दानधर्म करता आलं पाहिजे, पायाने उत्तमाचीच वाट चालता आली पाहिजे, डोळ्याने उत्तमाचंच बघता आलं पाहिजे आणि कानाने उत्तमाचंच ऐकता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की वर्तमान काळ चोख ठेवा, भविष्याची काळजी करू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ ते समजावून सांगण्यासाठी आपल्याला छोटासा असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये वृद्ध असे वयस्कर व्यक्ती आली होती आणि पूर्णपणे भगवे वस्त्र त्यांनी घातले होते. गावोगावी जाऊन ते भिक्षा मागून आपलं पोट भरत होते आणि नामस्मरण करत आपलं आयुष्य घालवत होते. एके दिवशी ते एका गावामध्ये आले होते आणि त्यांना खूप भूक लागली होती. जवळजवळ 4 दिवस ते भुकेलेले होते. ते एका घरासमोर आले आणि म्हणले, मला भिक्षा द्या. त्यावेळेस बघा, ते पती पत्नी दोघंच त्या घरामध्ये होते. त्यांचीही परिस्थिती नाजूक होती. पत्नी म्हणाली, आमच्या घरात तुम्हाला काहीही मिळणार नाही, तुम्ही पुढे जावा. मग ते बाबा पुढे जाऊन एका झाडाखाली बसले. त्यावेळेस मात्र ते बोलणं पतीने ऐकलं आणि पती परत त्या बाबांकडे गेले आणि बाबांना विचारलं, बाबा तुम्हाला काय हवं आहे? त्यावेळेस ते वृद्ध वयस्कर बाबा म्हणाले, अरे बाळा, मी 4 दिवस झालं भुकेलेले आहे, आजपर्यंत मला कोणीही अन्न दिलेलं नाही, तर कृपा करून मला 2 घास जेवायला दे आणि पाणी दे, मला खूप बरं वाटेल. त्यावेळेस बघा, तो मुलगा जो त्या पत्नीचा जो पती होता तो परत घरी गेला आणि त्याने आपल्या जे वाटणीचं जेवण होतं, दोन भाकरी आणि भाजी, तो ते घेतला आणि त्या बाबांकडे निघाला. त्यावेळेस पत्नी म्हणाली, एवढं जेवण आहे, एवढं जर तुम्ही त्या बाबांना दिलं तर तुम्हाला आज उपाशी बसावं लागेल. त्यावेळेस बघा, तो तो मुलगा म्हणाला, म्हणजे तो पती म्हणाला त्या ताईंचा की ठीक आहे, मी एक दिवस उपाशी राहिलं तर असं काही मरणार नाही, पण ते बाबा 4 दिवस झालं उपाशी आहेत, आपलं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे, कोणी कोणाच्या रूपात परीक्षा घ्यायला येईल हे सांगता येत नाही. ते भगवंताचं रूप घेऊन जर आपल्याकडे परीक्षा घ्यायला आले असतील तर आपण या परीक्षेमध्ये पास होताच आलं पाहिजे. पण त्यांनी पत्नीचं एकही बोलणं ऐकलं नाही. त्यांनी ते 2 भाकरी भाजी घेतली आणि त्या बाबांकडे गेले आणि त्या बाबांना म्हणाले, हे घ्या बाबा, हे तुम्ही पोट भरून जेवा, आणि पाणीही दिलं. त्यावेळेस ते बाबा बघा म्हणजे समर्थ 4 दिवस उपाशी होते, त्यांनी पोट भरून अन्न खाल्लं आणि पाणीही पिलं, त्यांचा आत्मा तृप्त झाला. आणि बघा म्हणले समर्थ, कोणासाठी आपण काहीतरी चांगलं केलं की उत्तम आपलं होतच असतंय. त्यावेळेस त्या बाबांनी आपल्या झोरीमधला एक सोन्याचा पेला काढला आणि त्या बाळाला दिलं आणि म्हणाले, हे घे, हे तुला माझ्याकडून भेट आहे, कारण तू मला आज एवढे दिवस मी उपाशी होतो, तू मला आज तृप्त केलं, माझा आत्मा तृप्त केला आणि मी आज तुला भेट देतोय, मी खूप आनंदित आहे आणि मी खूप प्रसन्न आहे. आणि ही भेट मी अशाच व्यक्तीला देणार होतो जी या परीक्षेमध्ये पास होईल. मी आतापर्यंत किती जणांकडे गेलो पण सगळ्यांनी मला घरातून हाकलून दिलं. कोण म्हणलं आमच्या घरात जेवण नाही, कोण म्हणलं रोज काय मागायला त्या, तुम्ही तुम्ही कमवून खावा, पण तू मात्र स्वतः तुझ्या वाटणचं जेवण मला दिलंस, खरंच मी धन्य झालो आहे. आणि हा पेलाचा मला काही गरज नाही, कारण मी गावोगावी जाऊन भिक्षा मागून मी आपलं नामस्मरण करतोय, मी संसार वगैरे सगळं काही सोडून दिला आहे, मग मी या लोभात का अडकू आणि हे तुला भेट म्हणून घे. त्यावेळेस बघा त्या मुलानेही त्या बाबांच्या पाया पडले, आशीर्वाद घेतले आणि ते बाबा पुढच्या यात्रेला निघून गेले. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की कोणासाठी काहीतरी आपण चांगलं केलं तर नक्कीच पुढे जाऊन आपल्याही आयुष्यामध्ये चांगलं घडत असतं, फक्त आपलं त्याकडे लक्ष नसतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की पेरलं ते उगवतं, आपल्याला उत्तमाची पेरणी करता आली पाहिजे, म्हणजे उत्तमच उगवणार आहे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.